लाडकी बहीण योजनेसाठी जास्तीत जास्त महिलांची नोंदणी करा, आयुक्त डॉक्टर निधी पांडेय. उमरखेड येथे विविध बाबींचा आढावा, दिव्यांगांना लाभ मंजुरी पत्रांचे वितरण, रेशीम शेतीला भेट व शेतकऱ्यांशी संवाद. शासनाने महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. महिलांच्या आर्थिक उत्थानासाठी ही योजना महत्त्वाची ठरणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांची नोंदणी करा, अशा सूचना विभागीय आयुक्त डॉक्टर निधी पांडेय यांनी केल्या. विश्रामगृह उमरखेड येथे आयुक्तांनी विविध विषयांचा आढावा घेतला. त्यावेळी त्यांनी सदर सूचना केल्या. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया, अप्पर जिल्हाधिकारी अनिल खंडागळे, उपायुक्त श्यामकांत म्हस्के, उपविभागीय अधिकारी सखाराम मुळे, नगरपालिका प्रशासनाचे सहाय्यक आयुक्त निलेश जाधव, तहसीलदार RU Suradkar, मुख्याधिकारी महेश जामनोर आदी उपस्थित होते. विभागीय आयुक्तांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसह मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना, स्वच्छ व सुंदर माझे कार्यालय, सैनिक हो तुमच्यासाठी, एक हात मदतीचा, दिव्यांगांच्या कल्याणाचा आदी योजना उपक्रमांचा देखील आढावा घेतला आहे. सर्वसामान्य नागरिकांना दिलासा देणाऱ्या या योजना असून विभागात या योजना उपक्रमांची चांगल्या पद्धतीने अंमलबजावणी करून जास्तीत जास्त लाभार्थ्यांना सामावून घ्यावे, असे आयुक्तांनी सांगितले आहे. बैठकीनंतर आयुक्तांनी उपविभागीय अधिकारी कार्यालयास भेट दिली. या ठिकाणी महसूल संवर्गातील कार्यरत तथा सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी यांच्याशी संवाद साधला. उपविभागीय अधिकारी कार्यालयाच्या वतीने राबवण्यात येत असलेल्या महसूल सप्ताहाअंतर्गत दिव्यांग लाभार्थ्यांना लाभ मंजुरी पत्रांचे वितरण केले. उमरखेड विधानसभा मतदारसंघातील मतदान केंद्रांचे विभाजन, मतदान केंद्रांची इमारत, मतदान केंद्राचे नाव बदलणे तसेच नवीन मतदार नोंदणी, मतदार नावांची दुरुस्ती करणे इत्यादी विषयांबाबत देखील आढावा घेतला. शेख तन्वीर शेख मुबीन, अंजली रामराव निरडवार, फिजानाज शेख मुमताज या दिव्यांग लाभार्थ्यांना लाभ मंजुरी पत्राचे वितरण करण्यात आले. रेशीम शेतीची पाहणी. उमरखेड नजीक असलेल्या सुकळी येथे मनोहर शिवराम वानखेडे हे शेतकरी गेल्या काही वर्षांपासून उत्तम प्रकारे रेशीम शेती करीत आहे. विभागीय आयुक्त डॉक्टर निधी पांडेय यांनी त्यांच्या रेशीम शेतीस भेट देऊन पाहणी केली. या शेतकऱ्याने 1 एकर क्षेत्रात तुतीची लागवड केली आहे. प्रत्येक वर्षी ते रेशीम कोशाच्या एकूण 4 बॅच घेतात. यातून वर्षाला साधारणपणे 2,50,000 रुपयांचं उत्पन्न होत असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलंय. आर्णी येथे नुकसानीची पाहणी. विभागीय आयुक्तांनी आर्णी येथे दिग्रस मार्गानजीक अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतपिकांची पाहणी केली. गेले काही दिवस सतत पाऊस होत असल्याने लगतच्या नाल्याला पूर येऊन निषाद काटपिलवार व रंजना काटपिलवार तसेच रियाज शेख हे वाहत असलेल्या शेतपिकांचे नुकसान झाले आहे. या पिकांची पाहणी करत शेतकऱ्यांशी आयुक्तांनी संवाद साधलाय.